पहिला हप्ता 17 ऑगस्टला खात्यात जमा होईल अशी घोषणा अजित पवारांनी केली आहे. शिवाय ही योजना सुरू ठेवायची असेल तर नावापुढचं बटण दाबा असं आवाहनही अजित पवारांनी केलं आहे.
तर आम्हाला पुन्हा तुम्ही तिथं पाठवलं पाहिजे, आमची बटणं दाबली पाहिजे, तर ती योजना चालू राहील ना. योजना आम्ही आणलेली, योजनेचा खर्च 45,000 कोटी रुपयाचा आम्ही अभ्यास केलेला.
तुम्ही कुणी जर उभा राहून त्यांच्या सभेत सांगितलं हे बाकीचं काहीच नको, आम्हाला चंद्र आणून द्या, तर त्या चंद्र आणून देण्याच्या कल्पनेला देखील ते होकार देतील, कारण लाडकी खुर्ची वाचवायची आहे. आणि हे सगळे जे चाललंय ते लोकसभेच्या आधी बहीण लाडकी नव्हती, लोकसभा झाल्यानंतर बहीण लाडकी झाली, लाडका भाऊ झाला. सगळ्या गोष्टी लोकसभेच्या नंतर आहेत. उशिरा सुचलेलं शहाणपण महाराष्ट्राने ओळखलेलं आहे आणि यांना यांची जागा दाखवण्याचं काम तुम्ही आम्ही सगळ्यांनी करू.